दादा कलम सोन्याचा लई दिमाखान केला, लई दिमाखान केला तो करार पुण्याचा. लई दिमाखान केला तो करार पुण्याचा. कोरस बाबा, कोरस, कोरस, होय कोरस. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा. लई दिमाखान केला तो करार पुण्याचा. मनोहर अंकुश काय लिहितात? माझ्या भीमाचं कपाळ माझ्या भीमाचं कपाळ उंच चकाकी ते जाळ. माझ्या भीमाचं कपाळ उंच चकाकी ते जाळे. सुटावर, कोटावर, बुटावर, पेनावर, टाईवर, लेसवर लय गाणे झाले, पण पॅन्थर मनोहर अंकुश काय लिहितात? माझ्या भीमाच्या कपाळ उंच चकाकी ते जाळे. बाबासाहेब काय आहे? त्याला हिमालय लाज, त्याला हिमालय लाज, खाली झुकत आभाळ. त्याला हिमालय लाज, खाली झुकत आभाळ. त्याला हिमालय लाज, खाली झुकत आभाळ. हा माझ्या भीमाच्या डोळ्यात, माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकेते. माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकेते. माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकेते. काय बाबासाहेब? अरे जान पाहिलं डोळ्यात, जान पाहिलं डोळ्यात, त्याच डोळ्याच दीपत. जान पाहिलं डोळ्यात, त्याच डोळ्याच दीपत. जान पाहिलं डोळ्यात,
त्याच डोळ्याच दीपत.
हा माझ्या भीमाची ती काठी माझ्या भीमाची ती काठी जीवा भावाला धारे, जीवा माझ्या भीमाची ती काठी जीवा भावाला धारे. जिथं उगारली काठी, जिथं उगारली तिथं वैरी कापला थरारे, जिथं उगारली तिथं वैरी कापला थरारे, जिथं उगारली तिथं वैरी कापला थरारे. काय म्हणतात पॅन्थोरन कोश की हजारो वर्ष बंदिस्त असलेल्या मनगटात ज्यांच्या जन्मानं हत्तीचं बळ आलं, ज्यांच्या जळत्या जीवन ज्योतीला पिढ्यान पिढ्यांचा अंधकार नष्ट होऊन सूर्य तेज लाभलं, कोण आहेत बाबासाहेब? अनेक लोक आंबेडकर संबोधतात बाबासाहेबांना. हजारो वर्ष बंदिस्त असलेल्या मनगटात ज्यांच्या जन्मानं हत्तीचं बळ आलं, ज्यांच्या जळत्या जीवन ज्योतीनं पिढ्यान पिढ्यांचा अंधकार नष्ट होऊन सूर्य तेज लाभलं, ज्यांच्या रक्तहीन धम्मक्रांतीने या भूतलावर तथागतांचं धम्मचक्र पुन्हा एकदा नव्यानं निनादू लागलं. आज आम्ही घेतो तो श्वास, खातो तो घास आणि आमच्या धमन्यांमध्ये वाहणाऱ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबावर जर कुणाचा अधिकार असेल तर तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून माझ्या भीमाचा समाज माझ्या भीमाचा समाज येडा खुळाच राहिला,
खुळाच राहिला, येडा खुळाच राहिला.
माझ्या भीमाचा समाज येडा खुळाच राहिला. मी मगाशी म्हणालो, हळूहळू आग आता तुमच्या घराच्या रोडपर्यंत आलेली आहे. ती तुमच्या एरियात येऊन तुमच्या घरात कधी लागेल सांगता येणार नाही. आपण म्हणतो आम्ही मतं विकली नाही, मग ही एवढी मतं गेली कुठे? आमचे आमदार गेले कुठे? तुमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. ए जय भीम वालो, अजिबात काय ताणून बिनून छाती चालू नका. बापाने संविधान लिहिलं बिलं काय नाही.
या भारत देशामध्ये कत्तली होत आहे, विचारांच्या कत्तली होत आहे. संविधान संपवण्याचं कटकारस्थान संविधानाचा गौरव करून करण्यात येत आहे. जिवंत आहोत की मेलेलो आहोत आपण? जय भीम वालो, जिवंत आहोत का आपण? कोणाचं सरकार? अरे बुद्ध दिला, बुद्धाची शिस्त दिली, त्यांच्या संघानं घेतली. बाबासाहेबांनी जातीनिहाय अर्थव्यवस्था दिली, संघानं घेतली. आपण काय करतोय? फक्त देव बनून बाबासाहेबाला गरा गरा फिरवायला लागलो. बाबासाहेबांच्या काळामध्ये देव बनून डोक्यावर घेण्यापेक्षा चार बोट खाली डोक्यात घेण्याची आजची काळाची गरज आहे बांधवांनो. आणि म्हणून पॅन्थर मनोहर अंकुश म्हणतात, माझ्या भीमाचा समाज येडा खोळाच राहिला, माझ्या भीमाचा समाज येडा खोळाच राहिला. बघ मनोहरा येथे. आम्हाला भीती होती संगीत कला अकादमीचे पण 4-5 गटबीट पडतात की काय, पण आमचा खमका नेता, आमचे मार्गदर्शक मनोज भाई संसारे जर आज असते तर या देशाचे, या महाराष्ट्राचे या खासदार नक्कीच झाले असते. कारण सगळे नेते या इलेक्शनला विकले गेले, पण छाती ठोकपणे सांगू शकतो की पॅन्थर मनोज भाई संसारे इतक्या वर्षात कधीच कुठल्या या भाडखाऊ नेत्यांना विकले गेले नाहीत. आणि आम्ही त्या पॅन्थरची बछडे आहोत. आणि म्हणून पॅन्थर मनोहर अंकुश म्हणतात, माझ्या भीमाचा समाज येडा खुळाच राहिला, बघ मनोहरा येथे, बघ मनोहरा येथे गटात पाहिला,
गटातटात पाहिला, बघ मनोहरा येथे गटातटात पाहिला.
माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा,
कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा,
माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा. आता एक एक देणार होय, अरे सगळीच दे की. हा असं कसं धम्मदान आमच्या मित्राकडून, श्रीमंत मित्राकडून धम्मदान आले, जोरदार टाळ्या. माझ्या भीमाचा समाज येडा खोळात राहिला, बघ मनोहरा येथे गटात पाहिला.
जोरदार.